नमस्कार मित्रांनो, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात AK All Content. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मकर संक्रांती दोन हजार सव्वीस विषयी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती. यंदा मकर संक्रांती चौदा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी आहे. तेरा जानेवारीला भोगी, पंधरा जानेवारी किंक्रांत / करी दिन. मकर संक्रांत हा फक्त एक दिवसाचा सण नसून खरं तर तो तीन दिवसाचा पवित्र उत्सव आहे. या तीन दिवसात कोणता रंग घालायचा, कोणता रंग वर्ज्य करायचा, काय दान करायचं, काय करू नये, सुगड पूजन, भोगीची भाजी, किंक्रांताचे नियम हे सगळं मी तुम्हाला आज अगदी साध्या, सोप्या आणि घरगुती पद्धतीने सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनी मैत्रिणींनो, मकर संक्रांत म्हणजे काय? तर जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. हा सण नवीन वर्षातला पहिला सण, पुण्यदायी स्नान, दान आणि सूर्यपूजनाचा दिवस. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान केल्यास जाणते अजाणतेपणी झालेले दोष दूर होतात आणि पित्राचे तसेच देवतांचे आशीर्वाद मिळतात. मकर संक्रांती देवीचे दोन हजार सव्वीसचे वैशिष्ट्य. यावर्षी मकर संक्रांती देवी वाहन वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळ्या रंगाचे, शस्त्र गदा, टिळा केशराचा, वय कुमारिका, हातात जाईचे फूल, अलंकार मोती, दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे, नक्षत्र महोदरी, दृष्टी वायव्य दिशेला. त्यामुळे यावर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे. मग संक्रांतीला कोणते रंग घालावेत? तर शुभ रंग आहे काळा, लाल, हिरवा, गुलाबी, जांभळा. मकर संक्रांती हा एकमेव सण आहे ज्या दिवशी काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला काय दान करावे? तर या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. नवीन भांडे, तीळ, गूळ, अन्नधान्य, वस्त्र, गाईला घास, तसेच जमेल तेवढं श्रद्धेनं दान करा. दानामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतात. मित्रांनी मैत्रिणींनो, मकर संक्रांतीला काय करू नये ते आता आपण पाहूया. उशिरा झोपून राहू नये, केस कापणे, केस धुणे टाळावे, झाडे, फुले, तुळस तोडू नये, दूध काढू नये, मांसाहार टाळावा, भांडण, वाद, कठोर शब्द टाळावेत, खोटं बोलू नये, शक्य तेवढे नियम पाळा, जडत्व नको. आता पाहूया सूर्याला अर्घ्य कसे द्यावे. आंघोळीनंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, हळद कुंकू, अक्षता, चंदन, पांढरे तीळ, फुलं, हे सर्व साहित्य घेऊन सूर्याकडे पाहून म्हणायचं, ओम सूर्यदेवताय नम असं तीन वेळा म्हणायचं. आता पाहूया झाडू पूजन. मकर संक्रांतीला झाडू खरेदी करणे शुभ. झाडूची पूजा करावी, कारण झाडू म्हणजे साक्षात लक्ष्मी. भोगी तेरा जानेवारी. भोगी म्हणजे जुन्या वाईट गोष्टीचा त्याग आणि नवीनतेची सुरुवात. अभ्यंगस्नान पाण्यात तीळ टाकून. आता पाहूया भोगीची भाजी. बाजरीची भाकरी, तीळ. भोगीची भाजीचे हे घटक: वांगी, बटाटा, मटार, घेवडा, गाजर, हरभरा आणि तीळ. किंक्रांत म्हणजे करीदिन पंधरा जानेवारी. या दिवशी शुभ कामं टाळायची, कारण संक्रांती देवीने या दिवशी संक्रासूर राक्षसाचा वध केला होता. शुभ मुहूर्त, नवीन कामाची सुरुवात, लांबचा प्रवास हे सगळं टाळावं. तर बेसनाचे धिरडे, शांतता, साधा नैवेद्य, तिळगुळ. आता पाहूया बोरणान विधी. एक ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांसाठी काळे कपडे, औक्षण, बोर, ऊस, शेंगदाणे, चुरमुरे यामुळे मुलांचे आरोग्य चांगले राहते. आता शेवटचं राहिलं ते हळदी कुंकू. किंक्रातानंतर रथ सप्तमीपर्यंत सवाष्ण महिलांना बोलवावे. हळदी कुंकू, तिळगुळ, छोटंसं वाण द्यावं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत हे तीन दिवस अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरे करा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन अशाच महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.